शेतकरी मित्रांनो, आपण मिरची लागवडीसाठी सरळ पद्धतीनं होलं पाडून घेत आहोत, कारण आपल्याला मिरची लागवड ही सरळ पद्धतीमध्ये करायच्यात. मिरची लागवडीच्या ज्या दोन पद्धती आहेत, काही शेतकरी झिगझॅग पद्धतीनं लागवड करतात आणि काही शेतकरी सरळ पद्धतीनं लागवड करतात. पण कोणत्याही पद्धतीनं लागवड करा, रोपं तेवढेच बसतात. पण सरळ पद्धतीनं लागवड करण्याचे काही फायदे आहेत, तर ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये अगदी कमी वेळामध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवडीचं हे आपलं पाचवं वरीस आहे आणि पहिले दोन वर्ष आपण कोणाच्या सांगण्यावरून झिगझॅग पद्धतीने लागवड करी, पण झिगझॅग पद्धती हे आपल्याला काही पटले नाही, कारण एक होल ह्या कडेला, एक होल ह्या कडेला आणि तशाच पद्धतीनं मिरचीची लागवडसुद्धा ही ह्या साईडला एक, ह्या साईडला एक होऊ लागली. आणि आमच्या लक्षात असं आलं की हे जे मुळ्याची वाढ आहे बुडातल्या, तर एक समान होईना गेले आणि झाडं वाऱ्या वावदानानं पाणी जास्त झालं तर ह्या साईड कडेला लावलेले झाड हे एक साईड झुकू लागल्यात. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही गेले दोन वर्ष झालं सरळ लागवडीचा निर्णय घेतला. आणि झिगझॅग पद्धत आणि सरळ लागवड या दोन्हीचं कॅल्क्युलेशन करून बघितलो तर दोन्ही बी पद्धतीनं रोपं मात्र तेवढेच बसणार आहेत. एकरी रोपं आपल्याला तेवढेच लागतात. तर शेतकरी मित्रांनो, सरळ लागवडीचे काय फायदे आहेत तुम्ही बघा. होल आपलं मल्चिंगच्या मधोमध पडाले, भरमधामध्ये होल पडाले आणि होल पडल्या जागीच आपलं मिरचीचं रोप बसणार आहे. मग जिथं आपलं मिरचीचं रोप बसाले तिथून आपल्याला पूर्वेकडे एक फूट सव्वा फूट जागा आहे, दक्षिणेकडे सव्वा फूट सव्वा फूट आणि असं बी आपल्याला दोन रोपामधील अंतर फूट सव्वा सव्वा फुटावरच लागवड आहे आपली. म्हणजे रोपाच्या चारही बाजूला आपल्याला सव्वा फूट अंतर मिळाले. मग एका रोपाच्या बाजूला चारही बाजूनं सव्वा फूट अंतर मिळाल्यामुळं त्या झाडाची वाढ समान होणार आहे, चारही बाजूनं मुळ्याची झाड मुळ्याची वाढ समान होणार आहे आणि मजबूत असं झाड एकदम बेडच्या मधोमध तयार होणार आहे. झिगझॅग पद्धत लागवड का आम्ही कॅन्सल केलो, तर कडला रोप लावल्यामुळं त्या मुळ्याची वाढ फक्त बेडच्या मधल्या साईडनंच होईल, बाहेरच्या साईडनं त्या झाडाची वाढ होणारच नाही.
मग हे आम्हाला ती पद्धत, झिगझॅग पद्धत आम्हाला काही पटली नाही, म्हणून आम्ही आता सरळ लागवडीनं सरळ पद्धतीनं मिरची पिकाची लागवड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपली लागवड तुम्हाला तर माहीतच आहे. आपण पाच फुटाचे बेड पाडलेले आहेत. पाच बाय सव्वा फूट अशा पद्धतीने आपली मिरचीची लागवड आहे. तर विशेष म्हणजे आता तुम्हाला दाखवतो मिरची लागवड करायच्या दिवशी की ह्याचे फायदे लय आहेत, कारण आपल्याला पुढे चालून मिरची बांधणी करायची आहे. मिरची बांधणी करत असताना ही लागवड आपल्याला फायदेशीरच ठरणार आहे, कारण मिरचीच्या साईडनं दोन्ही साईडनं आपल्याला लाकड रवून घ्यायचं आहे आणि तार ओढून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला काही सुतुळी घेऊन टमाट्यासारखं बांधत बसायचं नाही, फक्त झोकू नये. आपण गेल्या वर्षीसुद्धा मिरची बांधली होती, त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. तर त्याच पद्धतीनं आपल्याला मिरची बांधायची आहे आणि बांधल्यावर पण त्याचे भरपूर फायदे आहेत. ते आपण जसं जसं काम करीत जाऊ तसं तसं व्हिडिओ तर बनवणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकच सांगायचं आहे की फक्त झिगझॅग पद्धतीपेक्षा सरळ लागवड पद्धत ही कधीही चांगली. आता तुम्हाला जे पटल ते करा, मला जे पटल ते मी तुम्हाला मनमोकळेपणानं सांगितलेलं आहे आणि करत पण आहे, रिअलमध्ये करत आहे. त्याच्यामध्ये काही एक करायचं आणि एक सांगायचं असला आपला धंदा नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे फेसबुकवर जर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.